कुंकुमाची राणी मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतो की इंद्रा आता राणीला भेटायला गेलेला असतो. त्यावेळेला तो राणीकडे एकटक पाहत असतो. राणी मात्र एकटीच बडबड करत असते आणि त्याला ना आता त्या राणीची बडबडही आवडायला लागलेली असते. ज्या बडबडीची त्याला जास्त चिडचिड येत होती तशी तीच बडबड आता इंद्राला आवडायला लागलेली असते आणि त्यामुळेच आता इंद्रा त्या राणीकडे एकटक बघत असतो. दुसरीकडे पाहायला मिळतं की आबांनी आता ठरवलेलं असतं की काही झालं ना तरीसुद्धा राणीला घरी घेऊन यायचं आणि आबांनी मालतीला स्पष्ट सांगितलेलं असतं की तू मुद्दामून त्या माझ्या सुनेला घराबाहेर काढलेलं आहेस तर मी तिला घरी घेऊन येणारच. आणि मुळात राहिला प्रश्न मालती, मला लक्षात आहे आणि मला चांगलंच आठवतं की आज ना माझा इंद्रा एवढा चांगला ठणठणीत आहे ना, याला सर्वस्वी जबाबदार ना राणीच आहे, कारण राणीमुळेच इंद्रा व्यवस्थित सुरक्षित आहे हे देखील आता म्हटलं जातं. मग काय, आता इंद्राला आणि राणीला घेण्यासाठी खास करून आबासाहेब बाहेर पडलेले असतात आणि आबांनी ठरवलेलं असतं की राणीला घरी घेऊन यायचं म्हणजे यायचं. मग आता ते मालतीच्या सुद्धा विरोधात जातात. इकडे इंद्रा आणि राणी रस्त्यावर बोलत असतात आणि त्यांना समोरून येताना गाडी दिसते आणि त्यांना लक्षात येतं की आबाही इथेच येत आहे. त्यामुळे आता राणीला कळत नसतं की आता या सगळ्याला काय उत्तरं द्यावी ते. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.